yawal शहरात वार्ड निहाय बैठका घेऊन नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या जात आहे. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व मुख्याधिकारी निशिकांत गवई यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम शहरात राबवला जात आहे. शहरात प्रत्येक वार्डात हा उपक्रम राबवला जाणार असून याची सुरुवात गुरुवारी झाली. यात वार्ड क्रमांक 1 आणि 2मध्ये बैठका पार पडल्या. या बैठका गुरुवार दिनांक 9 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालल्या. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या सूचनेवरून शहरात नगर परिषदचे मुख्याधिकारी निशिकांत गवई यांच्या आदेशान्वये आरोग्य अभियंता सत्यम पाटील यांच्या नेतृत्वात वार्डनिहाय प्रशासनाकडून बैठका घेतल्या जात आहे. या बैठकीत त्या त्या वार्डातील समस्या काय, नागरिकांच्या नगर परिषदेकडून अपेक्षा काय या जाणून घेतल्या जात आहे. तसेच काही अडीअडचणी या तात्काळ सोडवण्यासाठी प्रशासनाकडून प्रयत्न केले जात आहेत. शहरातील वार्डनिहाय बैठका घेऊन तेथील समस्या एकत्रित जमा झाल्यावर त्यांचा निपटारा नगर परिषद करणार आहे. एक उत्तम उपक्रम नगर परिषदेकडून राबवला जात आहे. या अनुषंगाने गुरुवारी वार्ड क्रमांक 1 आणि 2 मधील महाराणा प्रताप नगर, पंचशील नगर, श्रीराम नगर, सईदपुरा, इस्लामपुरा या भागात बैठका पार पडल्या. या बैठकीच्या माध्यमातून विविध समस्या जाणून घेण्यात आल्या. या उपक्रमाकरिता yawal नगर परिषदच्या शहर समन्वयक स्नेहा रजाने, मुकादम शेख मोबीन, प्रभारी मुकादम कल्पना घारू, स्वच्छ भारत मिशनचे अजय मेढे, संबंधित वार्डातील कर्मचारी रितू तायडे, नीता गोजरे, शीतल घारू, शेख मंजर यांची उपस्थिती होती. दरम्यान नागरिकांना स्वच्छता संदर्भात काही समस्या असल्यास त्यांनी नगरपालिकेच्या 9209240292 या क्रमांकावर तक्रारी नोंदवाव्यात असे आवाहन नगर परिषदकडून करण्यात आले आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमध्ये. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.